नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी खुशखबर आहे. तर 75% pik vima शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. तर मित्रांनो, तो कधी येणार आहे, त्यासाठी काय काय कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ते बघू शकता, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, 75% pik vima 2 दिवसात खात्यात जमा होणार. तर ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, पेरणीसाठी सरकारकडून मोठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, पेरणीसाठी सरकारकडून मोठी मदत जाहीर झालेली आहे. आता 2 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट pik vima वितरित करण्यात येणार आहे. सरकारने 75% agrim pik vima मंजूर केल्याचा हा मोठा निर्णय आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस उगवला आहे. अनेक दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, त्यांना ही दिलासादायक बातमी मिळाली आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर तातडीने अंमलबजावणी. तर यापूर्वी शेतकऱ्याला फक्त 5 किंवा 7 हजार रुपये एवढीच पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला होता, पण आता परिस्थिती बदललेली आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार pik vima आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ बँकांना आजच आदेश दिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आज सोन्याचा दिवस उजाडला आहे. 75% agrim pik vima 18 जिल्ह्यांची यादी जाहीर. ही शेतकरी बांधवांसाठी खूप खूप मोठी खुशखबर आहे. आता 75% agrim pik vima थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, असा मोठा निर्णय शासनाने घेतला आहे. सरकारमार्फत जिल्ह्यांचा यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 100% pik vima मिळणार आहे. आज 18 जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झाली असून उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यात pik vima मिळेल. पीक विम्यासाठी महत्त्वाचे काम आणि कागदपत्रे कोणकोणते आहेत ते आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओला पूर्ण बघा. तर आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे नक्की पाहून घ्या, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील pik vima 100% मिळणार आहे. परंतु pik vima मिळण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील या ठिकाणी करावे लागणार आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊयात की तुम्हाला कोणकोणते काम करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तत्काळी 2 कागदपत्रे जमा करायचे आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. 3178 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर. तर यामुळे तुम्हाला 75% अग्रिम पीक विम्याचे 100% लाभ मिळू शकेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. म्हणजेच राज्य सरकारने अलीकडील 3178 कोटी रुपयांचे pik vima नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.
विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमासुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, याचा काही भाग शेतकऱ्यांच्या खात्यात अगोदरच जमा झालेला आहे. तुमच्या खात्यात आलेला आहे की नाही हे चेक करून घ्या आणि मला कमेंट नक्की करा की तुमच्या खात्यात आलेला आहे. तर चला पुढे बघूया. तर पहिला टप्पा मिळाला, आता उर्वरित रक्कम लवकरच. तर मित्रांनो, याचा अर्थ शेतकऱ्यांचा पहिला टप्पा मिळालेला आहे. आता उर्वरित रक्कम ही लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता उर्वरित रक्कम 2 दिवसात तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची यादीसुद्धा पाहणे अत्यंत गरजेचं असणार आहे. शेतकरी बांधवांनो, बघा पिक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप काय आहे. तर आपण पुढे बघणार आहोत की पिक विमा भरपाईचे स्वरूप काय आहे. आणि तुम्हाला मित्रांनो 2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये तुमचा pik vima येऊन जाईल. हवामान बदलामुळे नुकसान, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. तर हवामान बदलामुळे सरकारचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर महाराष्ट्र कृषीप्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकरी आहेत, त्यामुळे येथे बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षामध्ये हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक संकटांना सामोरं जावे लागत आहे. तर मित्रांनो, हवामान बदलामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटासमोर जावे लागत आहे. तर या संकटाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तर आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, 75% agrim pik vima अंतर्गत या योजनेचा अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी हेक्टरी 13,000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही परत ऐका, तर सरासरी हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्यांना 13,000 रुपये मिळणार आहेत. हेक्टरी 13,000 रुपये मिळणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हेक्टरी 13,000 रुपये pik vima मिळणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा जो काही पहिला टप्पा होता त्यामध्ये शेतकऱ्याला खूप कमी, जसे की 1,500 रुपये प्रति हेक्टर एवढेच पैसे मिळाले होते. म्हणजे 4 एकर शेती असेल तर फक्त 6,000 रुपये याप्रमाणे हे पैसे आले आहेत. परंतु आता हेक्टरी 13,000 रुपये प्रमाणे ही रक्कम तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, पहिल्या टप्प्यामध्ये जसे की 1,500 रुपये प्रति हेक्टर एवढेच पैसे मिळाले होते, तर पण आता 6,000 रुपये प्रति हेक्टर रुपये पैसे मिळणार आहेत. सॉरी, 6,000 रुपये प्रति एकर पैसे मिळणार आहेत मित्रांनो. तर आणि आता प्रति हेक्टर 13,000 रुपये पैसे मिळणार आहेत. तर पुढे जाणून घेऊयात काय आहे. DBT मार्फत जमा, पण एक काम महत्त्वाचे, तर काय आहे बघून घेऊयात. आणि तुम्हाला DBT मार्फत पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, ही रक्कम DBT direct benefit transfer मार्फत तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे.
त्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे. ते महत्त्वाचं काम केलं तरच तुम्हाला हा pik vima मिळणार आहे. ही काम कोणतं आहे तर कोणतं काम आहे लगेच सांगणार आहे, परंतु शेतकरी बांधवांनो, त्याआधी जर तुम्ही आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर तात्काळ लाईक करून घ्या आणि व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. eKYC करणे अनिवार्य, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. मित्रांनो, हा pik vima तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं काम तुम्हाला या ठिकाणी करावे लागणार आहे, तरच ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. महाराष्ट्रातील सर्व विभागांचे नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जेवढे काही विभाग आहेत सर्व विभागामध्ये या ठिकाणी नुकसान भरपाई pik vima मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्व महाराष्ट्रातील विभागामध्ये नुकसान भरपाईचा pik vima मिळणार आहे. विभागांनुसार मदतीचे नियोजन, तर प्रत्येक भागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्याची यादी पाहून घेऊयात. तर पहिला विभाग आहे शेतकरी बांधवांनो, तो म्हणजे नाशिक विभाग. या नाशिक विभागामध्ये द्राक्ष, कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे मित्रांनो. तर नाशिक विभागाला विशेष मदत आणि 2 दिवसात जमा होणार मित्रांनो. तर द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जे काही नुकसान झाले आहे त्याची भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणून 75% agrim pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 दिवसात जमा होणार आहे. यामध्ये नाशिक विभागाचा समावेश आहे. नाशिक विभागातील जेवढे काही खेडेपाडे आहेत तेवढे या ठिकाणी या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे मित्रांनो. पुणे आणि अहिल्यानगर, सोलापूर सर्वाधिक मदत. पुणे आणि अहिल्यानगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा यांना सर्वाधिक मदत करण्यात आलेली आहे मित्रांनो, आणि त्यांनासुद्धा हा pik vima मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे पुणे विभाग. त्यानंतर बघा अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पहा, अहिल्यानगर हा जिल्हा आहे, अहमदनगर जिल्हा, म्हणजेच शेतकरी मित्रांनो सर्वाधिक मदत या ठिकाणी अहमदनगर या जिल्ह्यांना मिळणार आहे मित्रांनो. अहिल्यानगर जिल्ह्याला सर्वाधिक मदत मिळणार आहे. ऊस, बटाटा, तेलबी पिकांचे नुकसान आणि तंत्रज्ञानास प्रोत्साहन. तर इथे बघू शकता या भागामध्ये ऊस, बटाटा आणि तेलबी या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. या ठिकाणी पुणे विभागातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहन देखील देण्यात येणार आहे. तर हा pik vima पुणे विभागातील अहिल्यानगर, सोलापूर जिल्ह्यांना देखील मिळालेला आहे. आता पुढील विभागात या ठिकाणी आपण पाहून घेऊयात शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर हा विभाग.
कोल्हापूर विभाग ऊस उत्पादकांचा विशेष फायदा. तर मित्रांनो, इथे बघू शकता, कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. तर या भागामध्ये साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचा विशेष फायदा होणार आहे. आता ऊस उत्पादकच नाही तर कापूस, हरभरा, ज्वारी जेवढे काही पिकांचे नुकसान झाले आहे त्या सर्व पिकांना नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो. तर सर्व पिकांना इथे नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो. तर पुढे बघूयात काय आहे. परंतु पहा, जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्याला भरपाई मिळू शकेल. आता शेतकरी बांधवांनो बघा, वाटेगाव, शिराळा आणि कवठेमहाळ तालुक्यातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याला प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहितीच आहे ते मित्रांनो, गारपिटीमुळे भरपूर नुकसान झालेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर या विभागातील भूमिगत पाणी पातळी वाढवण्यासाठी विशेष योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. म्हणजे यासाठी तुम्हाला शेततळे आणि सिंचनसाठी पण योजना राबवण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी राबवण्यात येणार आहे, परंतु हा आता या भागातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा दुसरा टप्पा येत्या 2 दिवसात जमा होणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की येत्या 2 दिवसामध्ये या विम्याचा टप्पा जाहीर होणार आहे आणि या 2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर पुढे बघूयात काय आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग मराठवाडा दुष्काळी भागाला अधिक मदत. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे छत्रपती संभाजीनगर विभाग हा मराठवाडा दुष्काळी विभाग आहे म्हणून. तर मित्रांनो, आता इथे पुढे बघू शकता. आता पुढील विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. आता पहा, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये म्हणजेच औरंगाबाद आणि जालना आणि बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार आहे. बघा, मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे या भागातील शेतकऱ्यांना अधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे आता त्यांना देखील मदत ही मिळू शकेल. आता शेतकरी बांधवांनो, हा पहा, तेथील गंगापूर, अंबड आणि परळी या तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचवण्यात येत आहे. कपाशी, सोयाबीन आणि पिकांचे नुकसान भरपाई. येथील कपाशी आणि सोयाबीन पिकाचे या ठिकाणी नुकसान झालेले आहे, त्यांना देखील मदत मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे अत्यंत गरजेचा आहे. आता शेतकरी बांधवांनो, लातूर विभाग हा आहे. लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार आहे. येत्या 2 दिवसात सर्व शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये pik vima मिळणे पैसे मिळू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, लातूर विभागातील शेतकऱ्यांना पण 2 दिवसात पैसे मिळू शकतात.
तर लातूर विभाग तूर, मका, हरभऱ्याचे नुकसान. या भागामध्ये तूर, मका, हरभरा या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर लातूर विभागाला या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. आता पुढील विभाग लवकरच पाहून घेऊयात. आता त्यानंतर आहे अमरावती हा विभाग. तर अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा, या भागामध्ये कापूस, सोयाबीन या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. अमरावती विभाग विदर्भातील शेतकऱ्यांचा आधार. तर मित्रांनो, विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत पुरवली जाणार आहे. म्हणजेच अमरावती विभागातील जे काही छोटे छोटे खेडेपाडे असतील या सर्वांना या ठिकाणी मदत ही मिळणार आहे. त्यानंतर पहा शेतकरी बांधवांनो, नागपूर हा विभाग. तर नागपूर विभागाला आता नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत ही मिळणार आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण आता मदत मिळणार आहे मित्रांनो. नागपूर विभाग भात उत्पादकांना मोठा फायदा. या भागामध्ये भात, कापूस, डाळींचे उत्पादन जास्त होते असते, म्हणून विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना मदतीचा मोठा फायदा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो पहा, येथील काही सावनेर आणि रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच बघा, आता 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर पुढे जाणून घेऊयात काय आहे. तर राज्य शासनाचे आदेश, उर्वरित जिल्ह्यांनाही लवकरच pik vima मिळणार आहे मित्रांनो. तर राज्य शासनाच्या माध्यमातून या प्रकारचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आज आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणाऱ्या जिल्ह्याची यादी पाहिली आहे. शेतकरी बांधवांनो, आजची जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी पाहून घेतलेली आहे. आता उर्वरित जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊयात. तर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये pik vima हा येणाऱ्या हप्त्यामध्ये वाटप होऊ शकतो. तर मित्रांनो, तर जे जिल्हे राहिलेले आहेत त्यांना पण येत्या हप्त्यामध्ये किंवा 1-2 हप्त्यामध्ये त्यांना पण pik vima जाहीर होणार आहे आणि त्यांच्या पण खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि ते आल्यानंतर आपण व्हिडिओ तर नक्कीच टाकणार आहोत मित्रांनो. तर ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला सगळ्यात अगोदर जर तुम्हाला आपल्या योजनेची माहिती पाहिजे असेल, म्हणजे नवीन नवीन योजनेची माहिती जर सगळ्यात अगोदर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.